नमस्कार मित्रांनो, ज्ञानकी पाठशाला या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळी उठल्या उठल्या या तीन गोष्टी केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चमत्कार हा नक्कीच होईल मित्रांनो. तर एक नंबरची गोष्ट आपल्या सर्वांना करायची आहे ते म्हणजे आपल्या पृथ्वी मातेचा मित्रांनो सर्वांनी आभार हे व्यक्त करायचे आहेत. जी पृथ्वी माता आपला twenty four twenty four by seven आपला बारा मित्रांनो सहन करत असते, त्यासाठी मित्रांनो सर्वांनी आपले आभार हे व्यक्त करायचे आहेत. आपण अंथरुणामध्ये ज्या ठिकाणी असू त्या ठिकाणी आपण हात जोडून ह्या पृथ्वी मातेचा मित्रांनो आभार हे व्यक्त करायचे आहेत. मित्रांनो, दोन नंबरची गोष्ट आपल्या सर्वांना करायची आहे ते म्हणजे आपला शेतकरी राजा, आपल्यासाठी उन्हातान्हात काम करणारा शेतकरी राजा, त्याच्यासाठी आपल्या सर्वांनी परमेश्वराकडे मित्रांनो प्रार्थनाही करायची, त्याच्या आरोग्यासाठी मित्रांनो प्रार्थनाही करायची आहे. मित्रांनो, तीन नंबरची गोष्ट करायची ती म्हणजे आपण सर्वांनी आपल्या देवाचे आभार मानायचे आहेत. देवाचे आभार यासाठी मानायचे आहेत की त्यांनी पुन्हा एकदा एक नवीन दिवस बघण्याची संधी आपल्या सर्वांना दिली, त्यासाठी मित्रांनो आभार हे व्यक्त करायचे आहेत. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये कितीही कठीण प्रसंग येऊ द्या, शांत बसल्याने ते कमी होतात, चिंता केल्याने ते वाढतात, परंतु देवाचे आभार मानल्याने त्याचे रूपांतर हे आनंदात होतं मित्रांनो, ते आनंदात बदलतात. तर ह्या तीन गोष्टी आपल्या सर्वांना मित्रांनो सकाळी उठल्या उठल्या करायच्या आहेत. धन्यवाद.